नमस्कार. गेली वीस वर्षे आणि खास करून दोन हजार दहा सालापासून भारतात विकास, शासकीय योजना, मूलभूत सुखसोयी आणि दारिद्र्य रेषेखालील सामान्य किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय जनतेसाठी झालेल्या कामांच्या आकड्यांची जंत्री ठळकपणे चर्चिली जाते. आता ही जंत्री आणि त्यातील आकडे हे देशाला विकासाच्या शिखरावर नेत आहेत असाही आकडे वाचणाऱ्या नागरिकांना वाटत असेल आणि जे आकडे माध्यमांपर्यंत पोहोचतात तेच आकडे माध्यम प्रसारित करतात असाही एक पायंडा पडलेला आहे. माहितीच्या अधिकाराचा वापर करणारे काही समाज जागरूक इत्यंभूत आकडेवारी मिळवून त्याबद्दल शहानिशा केल्याचा दावाही करतात, तेही माध्यमांमार्फतच, कारण नेमकी आकडेवारी आणि पिछाडीवर असलेली गरजू जनता यातील पोकळी ही आता निर्वात पोकळी ठरू लागली आहे की काय अशीही शक्यता निर्माण होते. आकडेवारीची जंत्री आणि तिची शहानिशा या दोन गोष्टींना क्रांती मानून आपण विकसित होऊ शकतो का? सामान्यांना आणि आर्थिक तथा सामाजिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या तळागाळातील शेवटच्या व्यक्तीच्या श्वासांकरता योजनांचा व्हेंटिलेटर पोहोचतो का? आणि दिवसेंदिवस उत्सवांचे माहोल निर्माण करणे म्हणजेच आपला प्रभाग, आपली ग्रामपंचायत, आपली नगरपंचायत, आपली नगर परिषद, आपले राज्य, आपला देश आनंदी आणि प्रसन्न आहे याची पावती आहे का? या सर्वांची माध्यमे उत्तर देऊ शकत नाहीत, कारण सर्वे करणे म्हणजे माध्यम कार्यान्वित करण्याची किंवा कार्यान्वित करण्याची यंत्रणा असते. हाच समज कितपत योग्य आहे याचे अजून ठोस सामाजिक निदान झालेले नाही. आजच्या लक्षवेधीत आपण पाहणार आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीतल्या कांबळे गल्लीतील बाबा भालचंद्र नगर येथील गणपती सानाजवळच्या एका वानरमारे तथा कातकरी कुटुंबाची वास्तव स्थिती. प्रथम आपण ही चित्रफीत बघूया.
आमका साहेब कोण येऊकच नाही, आमका माहितीच नाही.
हं.
आणि अजूनपर्यंत कोण येऊकच नाही इथे.
हं.
फक्त लाईट आणि पाणी तेवढंच. आणि हाताव तसेच असा अजून.
हां.
बाकी दुसरा काय आहे साहेब, काय घराचं बिराचं काय नाही.
पहिले काय लाईट नाही, काय नाही, फक्त राखेलवर दिवावरच जाणार.
हं.
नंतर आत्ता हे दोन वर्षाखाली लाईट गावली.
हं.
बाकी दुसरी काय सरकारकडनं काही सुविधा नाही.
हं.
असं आमची परिस्थिती झोपडीपट्टी असा तेवढीच असा, बाकी दुसरी काय नाही.
हं. हं. बस.
आम्ही ह्या घरात पाच बिराडा राहतो, एका घरात पाच बिराडा.
हं.
बाकी काय दुसरं घर बीर का नाही, एका घरात पाच बिराडा.
हं.
एका घरात पाच बिराडा तशीच ऍडजस्ट करून राहतो. संडास बिंडास काहीच नाही, बाहेर जावं लागते, रानात नदीत असं जावं लागते.
हं. हं.
ते काय जवळपास काय संडास बिंडास काय नाही, काहीच नाही.
ही चित्रफीत कुठल्याही आफ्रिकन भटक्या जमातीच्या गावातील किंवा गडचिरोली वगैरे दुर्गम आदिवासी गावातील नव्हती, तर पर्यटन जिल्हा म्हणून गेली पंचवीस वर्षे जाहीर झालेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि या जिल्ह्यातील साक्षरता, स्वच्छता, आरोग्य, सरकारी डिजिटल नोंदण्या आणि हागणदारी मुक्ततेचे आकडे साजरे केले जातात अशा जिल्ह्यातील होती. कणकवलीतील या वानरमारी समाजातील एकाच घरात पाच कुटुंब राहतात. त्यांना शौचविधीसाठी नदी आणि रानाशिवाय पर्याय नसतो आणि भारतीय नागरिक म्हणून प्रचंड रहदारीच्या लोकवस्तीतही ते कुठल्या तरी सामाजिक बेटावर असल्यासारखेच एकटेच जगतात. तेव्हा भारत संकल्प यात्रेसारख्या यंत्रणा खरंच तिथपर्यंत का पोहोचू शकत नाहीत याची विचारणा तर होणार. शासनाने योजा योजना कार्यान्वित केल्यानंतर प्रशासनाने जबाबदारी घेऊन त्या राबवणे हा प्रोटोकॉल आहे. परंतु प्रशासन कमी पडले तर दुर्बल घटकांनी आयुष्यभर व पिढ्यानपिढ्या एकाच घरात अनेक परिवार, रोगराई, सतत दुःख, खंगलेले शरीर, वेदना, आत्महत्या किंवा रानात किंवा नदीवरच जाऊन शौचाला मोकळे व्हायचं का?